काढ राहुल तो ग्लास. पळी कुठे?
मामा पण टोपी बीपी. सगळ्यात पहिले सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इकडे आता मम्मीकडे आली आहे, मामा आले होते माझे सासरे सोडवायला. तर आज मावशीच्या घरी ना दिंडी येणार होती कानिफनाथाची ना, तर तिने काल फोन केला होता. सगळेजण होते, तर माझं घरातलं आवरलं आणि मी आता आली आहे. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळचं घरातलं सगळं आवरलं, डबा वगैरे झाला मिस्टरांचा. आणि आता मावशीकडे दिंडी येणार आहे ना, दरवर्षी येते होळीच्या आदल्या दिवशी किंवा होळीच्या दिवशी, तर कानिफनाथाची. तर आता मावशीने फोन वगैरे केला होता काल आणि आता आम्ही आलेले आहे देवाच्या दर्शनाला प्रसाद घ्यायला. तर चला सगळेजण आलेले आहे, सगळे फॅमिली सोबत असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता तिकडे जाते मी आणि दाखवते काय चाललं आहे सगळं काही. साखर का बरं?
मठ्ठ्याला साखर.
हा का?
घे तिकडं.
तर मम्मी साखर वगैरे घेऊन गेली. तर आणि इकडे स्वयंपाकाची पण भरपूर तयारी झालेली होती आणि मम्मी आता इकडे येऊन पोळ्या करते. तर ओट्यावर येणं हवेशीर पोळ्या करत होत्या सगळ्याजणी, सगळ्या मिळून स्वयंपाक केला आणि आचारीही पण सांगितलेलं होता भाज्यांसाठी. तर मम्मी बोलत होती, तर मी खावरती गेले आणि सई मामाच्या घरी आल्यानंतर लगेच बहिणींसोबत मस्त खेळते, म्हणजे तिच्या मावशांसोबत. आणि अर्चना मामी त्या पण घरामध्ये होत्या. पण इकडे मी आम्ही बघा मसाले भात खूप छान मस्त टेस्टी असा मसाले भात होता. तर मसाले भात शिरा वगैरे झाला होता आणि तिकडे मठ्ठा करण्याची तयारी चालू आहे. तर मोठ्या पातेल्यामध्ये ना साखर टाकून आहे ना आता सगळं मामा बसला आहे मठ्ठा करण्यासाठी. तर सगळं काही दही गाळून वगैरे घेईल. तर चला बघत राहा व्हिडिओ, जेवढं शेअर करता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केले आज. तर होळीच्याच दिवशी ना दिंडी येत असते.
मावशीकडे आले तर दिंडी पण आलेली आहे आणि आता स्वयंपाकाची इकडे गरम गरम पोळ्या करते मम्मी त्या. इकडे मामा मठ्ठा करतोय.
तर हे बघा चाळणीने सगळं काही मठ्ठ म्हणजे दही सगळं काही असं गाळून घेतोय. तर मी ना मदत करत होते मामाला, तर दह्याच्या पिशव्या वगैरे फोडून देत होते. आणि आता सगळेजण यायला म्हणजे सगळे पाहुणे यायला सुरुवात झाली होती. दिंडी पण काही लोक आले होते, काही येण्याच्या बाकी होते. तर थोडंसं पाणी साखर आणि दही टाकून ये ना हे बघा सगळं काही असं करून घेतोय मामा. तर मामाच सगळे काही दही वगैरे गाळत होता आणि आतमध्ये पण पोळ्या वगैरे चालू होत्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसा वाटतो आपला मठ्ठा?
छान. अजून टाकायचं ना मटेरियल त्यामध्ये आपल्याला.
तर कोथिंबीर येत नाही, मग पुदिना पाहिजे. हा? पुदिना हा ना. ए बाळू पाठवू का दोन मिनिटात पुदिना आणील.
पुदिनाशिवाय
होय रे सौरभ, गावातून एक पुदिन्याची जोडी.
हा मग मामा ऑर्डर पण घेणार आहे मठ्ठ्याच्या आता. मामा मठ्ठ्याचे पण ऑर्डर घेणार आहे आता.
जार बी पोच करेल आणि मठ्ठ्याचे पण जार तयार करून देईल.
हा
या पोळ्यांची पण ऑर्डर घे.
पोळ्यांच्या पण का?
कोणाला भेटत करायला एवढं देवाचं मग आपल्या नशीब.
तर हिरवी मिरची वगैरे दळली होती, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरेची पूड म्हणजे जिरे पण दळलेले होते आणि पुदिना, पुदिनाचेही रस काढलेला होता. रस मिक्सरला पेस्ट केला आणि चाळणीने गाळून घेतला, तोही यामध्ये टाकला आणि साखर, चवीपुरता मीठ वगैरे. आजी पण आली होती. तर आता इथे दिंडीचं म्हणजे आले होते, रथ आलं तर सगळेजण दर्शनाला जात होते आणि इथे राहुल आणि ते सगळे काही उभे होते. तर मस्त मठ्ठा कसा होतोय ते सगळेजण बघत होते आणि बर्फ पण आणलेलं होतं ना, तर म्हणजे बर्फ पण प सोडलं आहे आता. थंडगार मठ्ठा खूप छान लागतो आणि आता ऊन पण खूप आहे, ऋतू पण आली आहे.
मग
आपल्याला ऑर्डर घ्यायची,
मग ऑर्डर घेणार आहे मामा आता चकल्यासोबत मठ्ठा पण.
चकलांसोबत मठ्ठा फ्री.
हे बघ किती भारी केलाय मामाने मठ्ठा.
भारी गेला एकदम भारी. तुझा पिऊन झालाय, ग्लास पण दाखव.
मग मग टेस्ट टेस्ट देवाला दिला नैवेद्य, मग आम्ही टेस्ट केला ग. हो का नाही अण्णा? सौरभ भाऊ
पुढं काय मिश्रण एकत्र केलं
लईच मोठं बर्फ टाकलं रे.
मग आता एवढा एवढा.
अगं देवाला नैवेद्य दिला.
दोन ग्लास तुला दिसते नाही का हातांमध्ये?
नंतर देवपूजा झाल्यावर पिणार आहे.
अरे थांब तू, नको नको थांब थांब.
अरे देवपूजा झाल्यावर पिणार आहे.
तू त्याची रेसिपी खाऊन पाय ग.
मी दिला ना देवाला.
अगं देवाला नैवेद्य दिलाय, तू खाऊ खाऊन बघ, पिऊन बघ.
जळला नाही भाऊ.
मग
टाकू का कोथिंबीर?
हा टाका ना.
तो मसाला जास्त झाला असं वाटत.
कोथिंबीरच्या आतुरतेने वाट पाहतोय.
लई नाही तो मसाला
असं आहे का? छान आहे ना?
कसं आहे ग? येतील ना मामाला ऑर्डर.
ऑर्डर आहे चकलांसोबत मठ्ठ्याची बाटली फ्री देणार आहे का आता?
बाई, तो बटाटे पाव पाव मुंग्या आलाय आता.
चकला करून करून हात सुजले त्याचे.
नाही नाही, आपण कामाला नाही हटत.
नाही ना, सवय झाली त्याला, सवय.
कामा
कामाची सवय सवय.
कामाला नाही हटत.
तर मठ्ठा वगैरे झाला आणि मम्मी सकाळपासून आहे ना मावशीच्या घरी होती ना, स्वयंपाकाला पोळ्या वगैरे काही बारीक सारीक असतं त्याला. तर आता मम्मी घरी आली, देवपूजा झाली आणि मी पण रांगोळी काढली बाहेर. आणि आपलं हे मम्मीचं देवघर बऱ्याच ताईंना बघायचं आहे. जेव्हा मी निवांतपणे येईल तेव्हा सगळं काही शूटिंग करेल. आणि आता स्वयंपाक पण झाला होता आणि सगळेजण आले पण होते. आणि आता देवाच्या आरतीला सुरुवात झाली. आणि इकडे आता सगळे काही म्हणजे आपले आसपासचे सगळे राहणारे पण येतात. हे बघा सगळे काही उभे आहे. आणि आपली सगळ्यांची लाडकी सई हे भगवती मातेचं मंदिर आहे ना, तर मंदिरात देवीची आरती करत होती आणि ही काठी असते मोठी देवाची. तर हे बघा सगळेजण इथे आता आरती करताय, सगळ्यांना थोडे सावलीत उभे आहे कारण भरपूर ऊन होतं. आणि ही बघा सई, तर सई इथे मंदिरामध्ये मस्तपैकी आरती करते.
असं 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 हळूहळू कर, हळूहळू हळूहळू हळू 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 हळू.
तर दरवर्षी ना मावशीकडे ना कानिफनाथाची दिंडी येत असते. हा बघा, तर देवाचं रथ, तर इथे पादुका पण आहे. सगळेजण आता ना आरती घेत आहे, दर्शन घेत आहे. देवाची आरती झाली आणि आरती झाल्यानंतर सगळ्या आलेल्या दिंडीसोबत आलेल्यांना पहिले सगळ्यांना जेवायला दिलं जातं. आणि आपली लाडकी सई पण दर्शनाला आली आहे. तर आम्ही पण दोघींनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर सगळ्यांचे म्हणजे दिंडीसोबत जे येतात त्यांचे सगळ्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हीही सगळ्यांनी जेवण केलं आणि सगळ्यांना बोलवलं. ती मावशी सगळे म्हणजे प्रसाद घ्यायला सगळेजण येतात आणि खूप छान मस्त असा स्वयंपाक झालेला होता. प्रसाद, देवाचा प्रसाद जी चव म्हणजे एकदम छान लागते ना. मस्त भरलेली वांग्याची भाजी, शिरा, मठ्ठा, मसाले भात, पोळ्या असा मेनू होता. आणि आता जेवणाची तयारी म्हणजे वाढायची सुरुवात क-, चालू होणार होती. तर सगळं मामा आहे ना काढून ठेवत होता. आणि बघा इकडे ओट्यावरती सावलीत सगळ्यांना जेवायला बसवले, काही इकडे बसले आहे, काही इकडे बसलेले आहे. असे सगळे काही जेवायला बसले आणि, आणि आम्ही सगळे काही इकडे घरामध्ये गप्पा मारतोय, कारण त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं. तर इथे सगळेजण आता बऱ्याच दिवसातून एक बऱ्याच दिवसातून आम्ही सगळेजण एकत्र आलो आहे, कारण आता सगळेजण कामात व्यस्त आहे, खूप ऑर्डर आहे सगळ्यांना, त्यामुळे इकडे आपली सई जेवायला बसली, जेवण झालं होतं, बहिणी पण बसलेल्या आहे आणि आता आम्ही पण जेवण करायला बसलो सगळ्या जणी. आणि आम्हाला मामा आणि काही मावशी वाढत होत्या. तर स्वयंपाक खूप छान मस्त झाला होता. आणि त्यानंतर थोड्या वेळ आम्ही सगळेजणांनी गप्पा मारल्या. तर कालचा व्हिडिओ पण तुम्हाला थोडासा लेट आला. आणि त्यानंतर मी घरी आली आणि होळीच्या तयारीला लागलो.
तर तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी मावशीची इथं कानिफनाथाची दिंडी आलेली होती आणि आता घरी आली आहे. स्वयंपाक वगैरे झालाय, डाळ भातच केलाय, कारण उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असतो. आणि ती सोसायटीमध्ये आम्ही सगळेजण बायका मिळून आहे ना होळी सेलिब्रेशन करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर मी पण मस्त तयार झाली आणि आता खाली आली आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये इथे बाहेर आहे ना, बिल्डिंगच्या बाहेर आहे ना, तर मस्त होळी करणारे आम्ही सगळे मिळून. आमच्या सोसायटीचं नाव आहे गोकुळधाम सोसायटी. हे बघा सगळ्या जर मावशी सगळ्या तयार होऊन आलेल्या आहे, काही ताई. तर आम्ही सगळ्या बायका मिळून मस्त सगळी सोसायटी मिळून आम्ही ही होळीचं सेलिब्रेशन केलं. तर इकडे गौराया वगैरे लाकूड वगैरे ठेवलेलं होतं, सगळी म्हणजे मांडून झालेली होती पूजा, गौराया वगैरे ठेवलं होतं, साईडने रांगोळी पण काढलेली होती.
आणि आता आम्ही सगळ्या बायका याची पूजा करू, त्यानंतर हे सगळं काही म्हणजे पेटवून देऊ. त्या प पेटवण्यासाठी होळीला तर कापूर, साजूक तूप, वात हे सगळं काही लावूनच पूजा वगैरे करूनच हे याचं द म्हणजे दहन केलं जातं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ही आमची आहे बिल्डिंग. तर बाहेर बाहेर थोडीशी लाईट नसल्याने थोडासा प्रकाश कमी येतो आहे. तर चला आता सगळेजण बायका आम्ही पूजा करू आणि नैवेद्य पूजाचं साहित्य सगळं काही घेऊन आलो होतो आम्ही सगळेजणी.
तर होळी बघा छान मस्त पेटली गेली. आणि आता इकडे सगळे आम्ही बायकांना पाच फेरी मारतोय पाण्याने. तर आम्ही स फोटोशूट, रील शूट हे आमचं चालूच होतं. तर तुम्हाला होळीची रील पण येईल लवकरच. तर सगळ्याजणी छान दिसत आहे. आणि यामध्ये ना तर म्हणजे पान पण टाकलं जातं, आपलं नागलीचं पान असतं ना, विडा, पानाचा विडा पण टाकला जातो, खोबऱ्याची वाटी, काही जण नारळ टाकतात. प्रत्येकाकडे ना काही ना काही वेगवेगळ्या म्हणजे पद्धती असतात ना. तर आता खोबऱ्याची वाटी काही जण काढतात, काही जण ना त्यामध्येच ठेवली जाते, प्रसाद म्हणून काही जण घेतात. आणि हे बघा आता सगळेजण पूजा घेत करताय. तर वाऱ्याने ना खूप असं अंगावर येत होतं ना, तर त्यामुळे आम्ही असं लांबूनच करतोय. तर चला, तुम्ही केली का होळी सेलिब्रेशन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमचंही कशी वाटली सेलिब्रेशन, तर आवडलं ना? तर सोसायटीकडून म्हणजे पहिलाच हा आमचा कार्यक्रम सगळ्यांनी एकत्रित मस्त केला.
ठसका याला.
आई, सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा द्या. होळीच्या शुभेच्छा फक्त.
होळीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
सर्वांना.
तर देवाला नैवेद्य दाखवला आणि होळीलाही नैवेद्य दाखवला. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसतोय. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. पुन्हा खूप छान मग व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.